या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. हार्ट अटॅकचं निदान करणारं अनोखं ईसीजी जॅकेटला पेटंट प्रदान, सोलापुरातील डॉक्टरांचं संशोधन. सोलापुरातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी यांनी हार्ट अटॅकचं निदान करणाऱ्या अनोख्या उपकरणाचं संशोधन केलं. त्यास नुकतेच पेटंट मिळालंय. हृदयरोगाच्या समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. बदलती जीवनशैली आणि सवयींमुळे अगदी तरुण वयातील व्यक्तींमध्ये देखील हार्ट अटॅकचं प्रमाण वाढलंय. हे लक्षात घेऊन सोलापुरातील प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी हार्ट अटॅकचं निदान करणाऱ्या अनोख्या उपकरणाचं संशोधन केलं. हृदयरोगामुळे मृत्यू होणाऱ्या रुग्णांच्या कारणांचा शोध घेतला असता उशिरा निदान होणं हे देखील प्रमुख कारण आहे. हृदयरोगाचं निदान करण्यासाठी सर्वात प्राथमिक आणि महत्त्वपूर्ण चाचणी म्हणजे ईसीजी. मात्र गावखेड्यात ईसीजी मशीन देखील उपलब्ध नसतात. अशा स्थितीत रुग्णांना लवकर उपचार मिळत नाहीत. त्यामुळे डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी अनोख्या जॅकेटचं संशोधन केलं आहे. हे जॅकेट रुग्णाने परिधान केल्यानंतर केवळ एका क्लिकवर ईसीजी रुग्णाच्या किंवा डॉक्टरांच्या मोबाईलवर पाठवता येणार आहे. सध्या बाजारात अनेक उत्पादन असून ते फक्त हृदयाचे ठोके मोजणे किंवा अनियमितता दाखवणे एवढ्यापुरतं मर्यादित आहे. हार्ट अटॅकचं निदान करण्यासाठी आवश्यक असणारा बारा लीड ईसीजी फक्त या उपकरणांद्वारे शक्य असल्याचा दावा डॉक्टर परळे यांनी केला. वैद्यकीय चाचण्या आणि काही परवानग्यानंतर ह्या उपक्रमास नुकतंच आंतरराष्ट्रीय पेटंट मिळालं असल्याचं डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी माहिती दिली. हृदय रोग रुग्णांसाठी हा जॅकेट दिलासादायक ठरणार आहे. तेराशे रुग्णांचा अभ्यास करून छाती आणि पोटावर पॉईंट शोधण्यात आले. सध्याचे जर ईसीजी मशीन आपण पाहिलं तर त्यामध्ये बारा पॉईंट हे रुग्णांना घरी कनेक्ट करणं शक्य नाही किंवा चुकीचे कनेक्ट झाले तर डायग्नॉसिस चुकीचे होऊ शकतं. साधारणतः ईसीजी करताना छाती, हात आणि पायांवर देखील पॉईंट्स असतात. या जॅकेटची निर्मिती करताना सर्वात महत्त्वाचा प्रश्न हाच होता. त्यामुळं छाती आणि पोटावर असे पॉईंट्स अपेक्षित होते, ज्याद्वारे निघणारा ईसीजी हा नेहमीच्या ईसीजी सारखाच असावा. जवळपास तेराशे रुग्णांचा अभ्यास करून छाती आणि पोटावर असे पॉईंट शोधण्यात आले. दोन हजार वीस मध्ये शिकागो इथं झालेल्या World Congress of Cardiology in American College of Cardiology कॉन्फरन्समध्ये मांडण्यात आलं. यासोबतच विविध अभ्यासांद्वारे हे पॉईंट्स नेहमीच्या ईसीजी पॉईंट सारखेच असल्याचं सिद्ध झालं. ही या जॅकेट निर्मितीची पहिली पायरी होती, अशी माहिती डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी दिली. खेडेगावांपर्यंत उपकरण पोहोचवायचं आहे. माझ्या तीस वर्षाच्या वैद्यकीय अनुभवानुसार अनेक रुग्णांना छातीत दुखल्यानंतर केवळ ईसीजी वेळेत झाला नाही किंवा ईसीजी व्यवस्थित इंटरप्रिट करता आला नाही, त्यामुळे जीव गमवावा लागला. यामध्ये तरुणांची संख्या मोठ्या प्रमाणात होती, ज्यामुळे मला असं वाटतं की रुग्णांना जर घरी ईसीजी करता आला तर मदत होऊ शकते. या संकल्पनेतून या जॅकेटची निर्मिती करण्यात आली. विशेषतः खेडेगावांपर्यंत हे उपकरण पोहोचवायचं आहे. साधारण आठ ते दहा हजार रुपयांपर्यंत हे जॅकेट रुग्णांना उपलब्ध होईल असं आम्हाला अपेक्षित आहे, अशी प्रतिक्रिया डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी दिली. या प्रकल्पासाठी अश्विनी रुग्णालयाचे चेअरमन बिपिनभाई पटेल सह सीसीयू दोन विभाग व स्पंदनचा स्टाफ व हायन हेल्थ हेल्थ कंपनीचे श्री प्रशांत सदावर्ते, श्रीराम कुलकर्णी यांचे मोलाचं सहकार्य लाभलंय, असं डॉक्टर गुरुनाथ परळे यांनी सांगितलं.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll Steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad, A C C cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे एएसी ब्लॉक्स, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ, ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, Lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.